नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी doctor B D Zade, senior scientist आणि हेड ऑफ the department आहे ॲग्रोनॉमी एक्सटेन्शन अँड ट्रेनिंग डिव्हिजनचा, जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड जळगावच्या वतीने मी आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. कृषी महोत्सवामध्ये आपण विविध प्रकारच्या पिकांसाठी आपण नवीन नवीन तंत्राचा आपण वापर केलेला आहे. आणि आता चर्चेतलं पीक जे आहे, पीक आहे मका. सध्या मका पिकाची चर्चा होण्याचं कारण आहे की मका पिकाची मागणी खूप वाढते. मका पीक साधारणपणे कॅटल फीडमध्ये, पोल्ट्री फीडमध्ये, इथेनॉल आणि स्टार्च करण्यामध्ये याचा वापर जास्त होतो आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये याची मागणी वाढत असल्यामुळे आपल्याला उत्पादन वाढवणं गरजेचं आहे. तसं पाहिलं तर मकाचं उत्पादन आपल्या देशाचं फारच कमी आहे. साधारणतः अठ्ठावीस क्विंटल पर हेक्टरचं आपलं उत्पादन आहे. बरीचशी लागवड जी आहे ती खरीप हंगामातली असते, त्यामुळे बरेचसे लोक त्यामध्ये व्यवस्थापन व्यवस्था जे अपेक्षित आहे ते करायला केलं जात नाही त्याच्यामध्ये. आता आपण जैन हिल्स येथे आपण सुद्धा मकाचं प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना दाखवतोय. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मकाची पिकाची लागवड जी आहे ती पारंपरिक पद्धतीने लागवड न करता ही आपण गादी वाफेवरती लागवड केली आहे. भारतामध्ये आणि महाराष्ट्रात जी काही मक्याची लागवड होते ती प्रामुख्याने सर्व पारंपरिक पद्धतीवरती लागवड होत होते, त्यामुळे मका पिकाचं उत्पादन कमी मिळतं. रब्बी हंगामात सुद्धा शेतकरी पारंपरिक पद्धतीने मका घेत असतात आणि मका पिकाला खूप पाणी लागतं म्हणून सरीवरंबा पद्धतीने, सरी पद्धतीने, वाफा पद्धतीने भरपूर पाणी देऊन मका पिकाची लागवड करून उत्पादन घ्यायचा प्रयत्न करतात. परंतु खूप जास्त पाणी दिलं आणि खूप जास्त खतं घातली म्हणजे उत्पादन मिळतं, वाढतं असं होत नाही. म्हणून पि मका पिकाला पाण्याची आणि खतांची गरज त्याच्या अवस्थेप्रमाणे, गरजेप्रमाणे उपलब्ध करून दिली तर निश्चितपणे त्याची उत्पादन देण्याची क्षमता प्रचंड आहे. आपण मका पिकाचं एकरी शंभर क्विंटल उत्पादन मिळू शकतं हा एक आत्मविश्वास आपण शेतकऱ्यांना देतो आहे. तसं मका पिकामध्ये उत्पादन देणारे जाती ज्या आहेत भरपूर बाजारात उपलब्ध सर्व सिंगल क्रॉस हायब्रिडच आहेत. सिंगल क्रॉस हायब्रिड निवडताना त्याचे दाणे जे टपोरे असले पाहिजे, दाण्याचं वजन चांगलं पाहिजे आणि दाणे ऑरेंज कलरचे असले पाहिजे. आणि त्यात प्रामुख्याने जे आहे याच्यामध्ये याला रोग प्रतिकार क्षमता याच्यामध्ये असली पाहिजे, कारण त्या मका पिकामध्ये हा जो करपा येतो ब्लाईट, त्याच्यामध्ये प्रतिकार घेण्याची क्षमता असली पाहिजे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये दुसरा प्रॉब्लेम जे फॉल ऑर्मियमचा आहे. फॉल ऑर्मियम म्हणजे लष्करी जे आहेत ते लष्करीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून त्याला आपण बऱ्याचशा कंपन्या आता सीड ट्रीटमेंट करून देत आहे. तर सीड ट्रीटमेंट केलेलंच आपण शेतकऱ्यांनी ते बियाणं वापरलं पाहिजे, जेणेकरून लष्करी अळीचा प्रादुर्भाव होत नाही. कारण आता जे आपण मका पीक बघतोय या अवस्थेपासूनच त्या मका पिकावरती आपल्याला लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसून येतो. आणि पहिल्या स्टेजला जर तिला कंट्रोल केलं नाही तर ते सेकंड स्टेजला गेली किंवा थर्ड स्टेजला जर गेली तर ती कंट्रोलमध्ये येत नाही, प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं होतं. म्हणून पहिल्या स्टेजमध्येच आपल्याला या अवस्थेमध्ये आपल्याला स्पोडोप्टेरा फर्ग्युलर जे आहे त्याचा आपल्याला कंट्रोल करायचा आहे.
लागवडच्या वेळेला गादी वाफ्यावरच केली पाहिजे. सपाट जमिनीवरती पिकाच्या मुळे हवा खेळती राहत नाही, त्यामुळे पिकाची उत्पादन क्षमता कमी राहते. म्हणून आपण गादी वाफावरती लागवड करायला सांगतोय. गादी वाफा केल्यानंतर गादी वाफा तयार करताना आपण बेसल डोस दिला. आपण दहा सव्वीस सव्वीसच्या दोन बॅगा, दहा किलो गंधक, पंधरा किलो मॅग्नेशियम सल्फेट, पाच किलो झिंक सल्फेट, पाच किलो फेरस सल्फेट आणि तीन किलो बोरॅक्स आपण लागवडीच्या वेळेला शंभर किलो निंबोळी पेंडमध्ये मिक्स करून आपण गादी वाफा तयार करताना तो डोस भरलेला आहे. त्याच्यानंतर आपण दोन ओळीत गादी वाफा जो आहे दोन फूट रुंदीचा आहे आणि त्या दोन फूट रुंदीच्या गादी वाफेवरतीच आपण दोन ओळी लावल्या मक्याच्या. मक्याच्या दोन ओळीचं अंतर आपण चाळीस सेंटीमीटर ठेवलेलं आहे. आपण विविध अंतरावरती मक्याची लागवड केली आहे, परंतु चाळीस सेंटीमीटर अंतर अतिशय योग्य आहे. दोन ओळीतलं अंतर चाळीस सेंटीमीटर म्हणजे बेडमध्ये दोन्ही साईडला दहा दहा सेंटीमीटर जागा शिल्लक राहील. साठ सेंटीमीटरचा आपल्याला बेड असला पाहिजे. नंतर बेडची उंची साधारणपणे आपल्याला दहा ते बारा इंच असली पाहिजे आणि दोन बियातलं अंतर जे आहे ते सुद्धा आपल्याला आठ इंचच ठेवायचं आहे. म्हणजे बेडवरती आपली जी लागवड होणार आहे ती चाळीस बाय वीस अंतरावरती अंतरावरती लागवड होणार आहे. अशा पद्धतीने आपल्या ठिबक सिंचनच्या नळीमधलं अंतर जे आहे, ठिबक सिंचनच्या नळीमधलं अंतर जे आहे तुमच्या जमिनीचा प्रकार कसा त्याच्यावर अवलंबून असणार आहे. जमीन जर तुमची हलकी असेल, हलकी ते मध्यम असेल तर तुमच्या दोन नळीतलं अंतर चार फूट असणार आहे. जेव्हा ठिबक सिंचन नळीतलं अंतर चार फूट असेल त्यावेळेस झाडांची संख्या जवळपास ही तेहतीस हजार पाचशे झाडांची संख्या असणार आहे. जर तुमच्या ठिबक सिंचनच्या नळीतलं अंतर साडेचार फूट, जमीन तुमची मध्यम प्रकारची असेल, मध्यम प्रकारच्या जमिनीसाठी आपण ठिबक सिंचनच्या दोन नळीतलं अंतर आपण साडेचार फूट ठेवा. हे साडेचार फूट नळीच्या अंतरावरती आपण ऊसा आपल्या मका पिकाची झाडाची संख्या जी आहे ती साधारणतः एकोणतीस हजार नऊशे झाडांची संख्या आपल्याला बसणार आहे. आणि समजा पाच फूट अंतरावरती जर असेल तर तुमच्या जमीन खूप भारी असेल तर तुम्ही ठिबक सिंचन नळीतलं अंतर पाच फूट ठेवा. अशा वेळेला तुम्हाला मका पिकाच्या झाडांची संख्या जी आहे ती साधारणतः सत्तावीस हजारपर्यंत झाडांची संख्या बसणार आहे. मका पिकाचं उत्पादन हे मग तुमच्या झाडांची संख्या आणि मका पिकाच्या कणसामध्ये दाण्याचे वजन किती आहे मिळतं त्याच्यावरती अवलंबून असणार आहे. साधारणपणे एका कणसापासून आपल्याला तीनशे ग्रॅम दाण्याचं आपल्याला अपेक्षा आहे. तीनशे ग्रॅम जरी दाणे आपल्याला मिळाले तरी आपल्याला तीस हजार झाडांची संख्या असली तरी आपण साधारणपणे आपण शंभर क्विंटलपर्यंत सहज पोहोचू शकतो. हा आत्मविश्वास आपण शेतकऱ्यांना देतोय. साधारणपणे मका पिकाची उत्पादन देण्याची क्षमता जी ती दोनशे चार क्विंटलपर्यंत आहे. माझ्या मित्रांनी जवळपास एकशे अठ्ठावन्न क्विंटलपर्यंत मकाचं उत्पादन काढलेलं आहे, परंतु आपले शेतकरी वीस ते पंचवीस क्विंटल उत्पादन करून समाधानी असतात. परंतु मका पिकामध्ये उत्पादन देण्याची क्षमता प्रचंड असल्यामुळे फक्त तंत्रज्ञानाची आणि मानसिकता बदलण्याची गरज आहे. तंत्रज्ञान आपण जर समजून घेतलं तर निश्चितपणे मका पिकाचं उत्पादन आता जे आपल्याला मिळतंय निदान त्याच्यापेक्षा दुप्पट मिळणं सहज शक्य आहे. पारंपरिक पद्धतीने मका पिकाचं उत्पादन वाढण्याची शक्यता सुतराम नाही आहे, हे शेतकऱ्यांनी लक्ष घेतलं लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून मका पिकाचा आपल्याला आर्थिकदृष्ट्या फायदेशीर होण्यासाठी उत्पादन वाढवणं गरजेचं आहे. उत्पादन वाढलं की निश्चित आपला नफा वाढणार आहे. म्हणून शेतकरी बंधूंनी मका पिकाची प्रगत तंत्रज्ञानावरती लागवड करायची आणि अधिक नफा आपल्याला मिळायचा. जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड आयोजित जैन हिल्स येथे कृषी महोत्सव सुरू झालेला आहे. चौदा डिसेंबरपासून तर चौदा जानेवारीपर्यंत हा कृषी महोत्सव चालणार आहे. या शेतकऱ्यांना निश्चितपणे आम्ही सर्व शेतकऱ्यांना आमंत्रण देतो आहे. इथे येऊन आपण या कृषी महोत्सवाचं बघा, नवीन तंत्रज्ञान बघा, नवीन स्वरूपाचे पिकं लागवड केली त्या तंत्रज्ञान बघा आणि आपला आत्मविश्वास वाढवा आणि आपल्या शेतातलं उत्पादन वाढवा आणि आर्थिक समृद्धी आपल्या भागात आणा, असंच मी सांगणार आहे. त्याबद्दल सर्वांचं मी पुन्हा स आमंत्रण देतो. सर्वांचं सर्व स्वागत आहे. धन्यवाद.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी AGROWORLD यूट्यूबला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.